नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अचानक 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे सातत्याने सरकारमध्ये नाराज आहेत अशा बातम्या येत होत्या, ते एकनाथ शिंदे अचानक उठले आणि राज ठाकरे यांच्या घरी स्नेहभोजनासाठी पोहोचले आणि आपोआपच अशी खबर लागली की सगळी कॅमेरेवाली मुलं, बूमवाली पोरं तिकडे जमा होतात. मग 1-1.5 तास किंवा किती 1 तास 47 मिनिटं किंवा 2 तास 41 मिनिटं असल्या बातम्या सुरू होतात. एकनाथ शिंदे यांनी तिथून बाहेर पडल्यानंतर आपण फक्त भोजन करायला आणि गप्पा मारायला आलो होतो, बाळासाहेबांच्या आठवणी निघाल्या वगैरे वगैरे काय काय प्रतिक्रिया दिल्या. पण कितीही झालं तरी एक गोष्ट असते मित्रांनो, दोन राजकारणातली माणसं आणि मोठी माणसं किंवा दोन वेगवेगळ्या पक्षाची अत्यंत उंचीवरची अशी दोन माणसं भेटतात तेव्हा विषय फक्त गप्पा आणि स्नेहभोजन असा नसतो. इंग्रजीमध्ये ज्याला डिनर डिप्लोमसी म्हणतात, तर ते डिप्लोमसी असेल तर मग गप्पा शप्पा, बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा या शब्दांना काही अर्थ नसतो. पण ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांच्यासारखा माणूस असं काही सांगतो तेव्हा समजायचं की नक्कीच राजकारणावर चर्चा झालेली आहे आणि होणं आवश्यक पण होतं. राजकारणामध्ये सतत परिस्थिती बदलत असते आणि जेव्हा परिस्थिती बदलत असते त्या बदललेल्या परिस्थितीनुसार राजकारण्यांना, त्यांनी चालवलेल्या पक्षांना आपल्या भूमिका, आपले कार्यक्रम, आपल्या धोरणांना मुरड घालावी लागते, बदलावं लागतं. हे जर स्वाभाविक आहे तर त्यासाठीच अशा भेटीगाठी होत असतात. हा, मात्र त्या भेटीगाठीत काय झालं हे फक्त संजय राऊतना सांगितलं जातं, इतर कोणाला सांगितलं जात नाही. म्हणजे एकनाथ शिंदे असोत, राज ठाकरे असोत किंवा नरेंद्र मोदी असोत, एक देवेंद्र फडणवीस असो, अशी माणसं कुठच्याही दुसऱ्या मोठ्या माणसाला भेटली तर तिथे काय शिजलं, काय बोललं गेलं याचा सुगावा संजय राऊतना लागतो आणि संजय राऊत ही सगळ्यात मोठी वृत्तसंस्था असल्यामुळेच भल्या सकाळी सगळ्या चॅनेलचे कॅमेरे त्यांच्या दारासमोर जाऊन उभे राहतात. असो, पण गंमत अशी की गेल्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांचा एकही आमदार निवडून आला नाही ही वस्तुस्थिती असली तरी तो धक्का महत्वाचा नव्हता, कारण त्याच्या आधीच्या दोन विधानसभा निवडणुकांमध्ये फक्त एक एक आमदार कसाबसा मनसेचा निवडून आलेला होता आणि यावेळेला एकही आलेला नसेल तरी तो राज ठाकरे किंवा मनसे यांच्या राजकारणाला बसलेला मोठा धक्का आहे असं म्हणायचं काहीही कारण नाही. त्यापेक्षा मोठा धक्का असा होता की राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीला उभे होते आणि त्यांनाही एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून म्हणजे अधिकृत शिवसेना पक्षाकडून पाठिंबा मिळाला नाही. तिथले विद्यमान आमदार एकनाथ शिंदे यांच्या गटातले होते सदा सरवणकर यांनी सुद्धा ती जागा लढवली आणि या दोघांच्या हाणामारीमध्ये उद्धव ठाकरे गटाचे मला वाटतं महेश सावंत यांना आमदारकीची लॉटरी लागली. साधी सरळ गोष्ट आहे, सदा सरवणकर यांनी माघार घेतली असती आणि अमित ठाकरे यांनाच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा पाठिंबा मिळाला असता तर अमित ठाकरे हे पहिल्या फेरीत आमदार म्हणून निवडून येऊ शकले असते. तसं बघायला गेलं तर सदा सरवणकर सुद्धा आढेवेढे घेत असले तरी माघार घेण्याच्या मनस्थितीत होते. भारतीय जनता पक्षाने सरळ सरळ उघडपणे अमित ठाकरे यांचं समर्थन केलेलं होतं आणि एकनाथ शिंदेवर सुद्धा पाठिंबा देण्यासाठी एक प्रकारचा दबाव आणलेला होता. पण एकनाथ शिंदे म्हणजे बाळासाहेब ठाकरे किंवा नंतरच्या काळातले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे नाहीयेत की पक्षातर्फे त्यांनी निर्णय घेतला आणि तो अंतिम आहे आणि बिनतक्रार प्रत्येक शिवसैनिक तो मानतो. त्यामुळे आपली आमदारकी सोडायला आणि निवडणूक सुद्धा न लढवायला सदा सरवणकर सहजासहजी राजी झाले नसते ही उघड गोष्ट होती. कारण सदा सरवणकर हे 2009च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसमधूनही त्या जाऊन काँग्रेसमध्ये जाऊन ती जागा लढवलेले नारायण राणे यांच्याकडे जाऊन आपल्याला जेव्हा अधिकृत अखंड शिवसेनेकडून उमेदवारी मिळत नाही असं दिसलं आणि त्यांच्याशी उद्धव ठाकरे यांच्या निकटवर्तीयांनी उमेदवारीवरून खेळ केला, तेव्हा प्रक्षुब्ध झालेले सदा सरवणकर उठले आणि थेट नारायण राणेंकडे गेले. नारायण राणे तेव्हा काँग्रेसमध्ये होते. नारायण राणेंनी माहीमची ती जागा ही सदा सरवणकर यांना देऊ केली आणि म्हणूनच सदा सरवणकर हे काँग्रेसचे उमेदवार झाले होते. कारण त्यावेळेला नव्याने शिवसेनेत आलेले आदेश बांदेकर या आपल्या लाडक्या कलावंतांना उद्धव ठाकरे यांना ती जागा द्यायची होती आणि म्हणूनच सदा सरवणकर यांच्याशी लपंडाव खेळला गेला होता. परिणामी सरवणकर पण हरले, बांदेकर पण हरले आणि तिथून मनसेचे नितीन सरदेसाई 2009 मध्ये निवडून आले होते. यावेळेला परिस्थिती उलटी होती आणि आपण इतके मोठे नाहीत, वेळ आली तर थोडी आपल्या महत्वाकांक्षेला मुरड घातली पाहिजे हे ओळखूनच सदा सरवणकर हे त्यावेळेला मुख्यमंत्री असलेल्या आणि आपले पक्षप्रमुख असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या भेटीला वर्षाभर गेलेले होते आणि वर्षाभर त्यांना जी काय पट्टी पडवण्यात आली तिथून बाहेर पडल्यावर त्यांनी आपला निर्णय हा राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर होईल असंही सदा सरवणकर यांनी सांगितलं होतं. पण सदा सरवणकर हे माघारीसाठी भेट द्यायला येणार हे ठाऊक असून सुद्धा राज ठाकरे यांनी सदा सरवणकर यांची भेट नाकारलेली होती आणि त्यामुळे मग सरवणकर यांच्या माघारीचा किंवा शिंदे गटाकडून अमित ठाकरेंना पाठिंबा देण्याचा विषय आपोआपच बारगळला होता. कदाचित राज ठाकरे यांना मोठा आत्मविश्वास असेल किंवा आपल्या मुलासाठी वशिलेबाजी करायची नाही या भूमिकेतून त्यांनी सदा सरवणकर यांची भेट नाकारली होती. समजा जर सदा सरवणकर आणि राज ठाकरे यांची भेट झाली असती आणि भविष्यात काही वेगळं मिळण्याची लालूच दाखवून सदा सरवणकर यांना पटवलं गेलं असतं तर अमित ठाकरे हे माहीममधून विधानसभेत निवडूनही गेले असते. पण मला बरं वाटलं, मी प्रामाणिकपणे सांगतो, मला वाटतं मी त्याच्यावर व्हिडिओ पण केलेला होता की राज ठाकरे यांनी आपल्या मुलासाठी कुठलीही तडजोड करायला नकार दिला हे स्वागतार्ह आहे. ज्या राजकीय नेत्यांना हे जमत नाही त्यांच्यासाठी राज ठाकरे हा मला आदर्श वाटला आणि मी त्यांची पाठ थोपटणारा व्हिडिओ सुद्धा केला होता.
आणि अर्थातच एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये काही प्रमाणात कटुता असेल तर त्याला माहीम विधानसभा मतदारसंघातला अमित ठाकरे यांचा पराभव सुद्धा कारण असू शकतो. आणि म्हणूनच इतक्या कालखंडानंतर जेव्हा एकनाथ शिंदे अचानक शिवतीर्थावर जातात तेव्हा गोष्ट साधी सोपी सरळ आहे असं मला वाटत नाही, अजिबात वाटत नाही. कारण तुम्ही बारकाईने बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीच्या आसपास आणि तिथून आजपर्यंत गेल्या 6 महिन्यामध्ये अखंड शिवसेना वगैरे किंवा अधिकृत शिवसेना एकनाथ शिंदे यांची आणि राज ठाकरे यांच्यामध्ये फारशी बातचीत झालेली दिसत नाही, सौहार्द सुद्धा दिसत नाही. किंबहुना बाळासाहेबांच्या पक्षाचं चिन्ह पळवणं हे अयोग्य आहे हे राज ठाकरे यांनी वारंवार सांगितलेलं आहे. आणि असलं वक्तव्य हे आपोआपच एकनाथ शिंदे यांच्यासाठी त्रासदायक असू शकतं, दुखावणारं असू शकतं. आणि यातून या दोन नेत्यांमध्ये एक प्रकारचा दुरावा आला किंवा दुरावा होता असंही म्हणायला हरकत नाही. आणि मग अचानक आत्ता असं काय झालंय? त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल की निवडणुका झाल्या, निवडणुकीचे निकाल लागलेले होते आणि नवं सरकार बनण्यामध्ये खूप मोठा विलंब होत होता. अशा वेळेला राज ठाकरे यांनी एक भाष्य केलं होतं की मुख्यमंत्री फडणवीसच होतील. ज्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, निकाल लागले तरी ते काळजीवाहू मुख्यमंत्री होते आणि महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाचा नेता किंवा चेहरा बदलला जाणार की नाही जाणार याच्यावर चर्चा चालू होती. तेव्हा राज ठाकरे यांनी एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांचं नाव सांगून एकनाथ शिंदे अधिक दुखावतील असाच पवित्रा घेतलेला होता. आणि ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेतली तर मग अचानक स्नेहभोजनासाठी किंवा बाळासाहेबांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकनाथ शिंदे शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन पोहोचले ही गोष्ट पटणारी नाही. जे राजकारणाचा अभ्यास करतात किंवा राजकारणातले बारकावे शोधण्याचा प्रयत्न करतात त्यांना एकनाथ शिंदे यांचं हे वक्तव्य सहजगत्या पटणारं नाही, मलाही पटलेलं नाही. आणि म्हणून हा विषय मला बोलावा असा वाटला की याच्या मागे काहीतरी योजना आहे. आणि अर्थातच जर पुढल्या साधारण 4-4.5 वर्षामध्ये लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकाच होणार नसतील तर हा विषय राष्ट्रीय पातळीवरचा किंवा राज्य पातळीवरचा असू शकत नाही, ज्यासाठी एकनाथ शिंदे हे शिवतीर्थ या वास्तूमध्ये गेले. आता शिवतीर्थावर एकनाथ शिंदे हे परस्पर जाणं हे पहिल्यांदाच घडले असं सुद्धा नाही. आज एकनाथ शिंदे हे अधिकृत शिवसेनेचे राज्यव्यापी नेते आहेत, सर्वात मोठे नेते आहेत. पण ज्यावेळेला एकनाथ शिंदे हे राज्यव्यापी नेता नव्हते, अखंड शिवसेनेत असताना सुद्धा फक्त ठाण्यापुरते नेता होते किंवा ठाणे जिल्ह्याचे नेते होते, अशा कालखंडात सुद्धा असेच एकदा अचानक एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी पोहोचले होते. मला वाटते तेव्हा कृष्णकुंज या इमारतीमध्ये, या वास्तूमध्ये राज ठाकरे राहत होते. शिवतीर्थ हे त्यांचं नवं निवासस्थान तेव्हा तयार झालेलं नव्हतं किंवा बनत असेल मला माहित नाही. गोष्ट 2012ची आहे मित्र, 2012, जेव्हा विधानसभेचे 13 आमदार निवडून आणण्याचा पराक्रम केलेल्या मनसेने आणि राज ठाकरे यांनी महापालिकेच्या दुसऱ्या निवडणुका लढवल्या होत्या आणि त्यामध्ये मला वाटते 7 किंवा 8 नगरसेवक ठाण्यात निवडून आले होते, 26-27 मुंबईत आलेले होते आणि नाशिकमध्ये तर नाशिक महापालिकेत बहुमत नाही मिळालं तरी सर्वात मोठा पक्ष होण्यापर्यंत मनसेने मजल मारली होती. मला तो कालखंड आठवतो. ह्या सगळ्या गोष्टींना मी उजाळा एवढ्यासाठी देतोय की त्यावेळेला ठाण्यामध्ये शिवसेनेचा महापौर आणणं अवघड होतं, कारण भाजपने एकनाथ शिंदे यांची अडवणूक केलेली होती. शिवसेनेच्या उमेदवाराला महापौर पदासाठी पाठिंबा देणार नाही असा पवित्रा भाजपच्या काही नगरसेवकांनी घेतला होता 2012 मध्ये. आणि काँग्रेस अधिक राष्ट्रवादी यांनी त्यावेळेला जोर लावल्यामुळे ठाणे महापालिकेत शिवसेनेला एकट्याच्या हाती एक हाती बहुमत मिळवता आलेलं नव्हतं आणि मग ठाणे पालिकेत महापौर पदाची निवडणूक हा पेच झालेला होता. अशा वेळेला एकनाथ शिंदे मला वाटते प्रताप सरनाईक यांना घेऊन कृष्णकुंज या राज ठाकरेंच्या निवासस्थानी पोहोचले होते आणि त्यांनी त्यांना पटवून दिलं की अन्यथा परत एकदा काँग्रेस राष्ट्रवादी यांचा वर्चस्व ठाण्यावर निर्माण झाला, त्यांच्या हातात ठाणे पालिकेची सत्ता गेली तर अवघड काम होईल. आणि म्हणून शिवसेनेचा महापौर व्हायला राज ठाकरे यांचे जे 7-8 आमदार आहेत, 7-8 नगरसेवक आहेत, त्यांनी महापौर पदाच्या निवडणुकीत शिवसेनेला पाठिंबा द्यावा अशी गळ घातली होती. आणि राज ठाकरे यांनी कुठलीही सौदेबाजी न करता बिनशर्त पाठिंबा दिला होता. आणि म्हणून 2012 मध्ये शिवसेनेचा महापौर ठाण्यात होऊ शकला, ठाण्यात होऊ शकला. आणि लक्षात ठेवा, उद्धव ठाकरेंनी अशी कुठचीही गळ घातली नव्हती, मागणी केली नव्हती, विनंती केली नव्हती. पण घोडेबाजार होऊ नये, हॉर्स ट्रेडिंग होऊ नये म्हणून राज ठाकरेंनी कसलीही अट म्हणजे कुठलंही पद ठाणे महापालिकेत मनसेसाठी न मागता बिनशर्त पाठिंबा दिला. पण ती माणुसकी किंवा तो औदार्य उद्धव ठाकरे नाशिकला राज ठाकरेंच्या बाबतीत दाखवू शकले नव्हते. आणि म्हणून शिवसेना भाजप युती असताना सुद्धा नाशिक महापालिकेत मनसेने भाजपचा पाठिंबा मिळवला आणि आपला महापौर बसवला होता. हा सगळा इतिहास मी मुद्दाम सांगतोय. एकनाथ शिंदे यांचं सगळं राजकारण उभं राहिलं ते ठाण्यात राहिलं आणि वेळ आली तर राज ठाकरेंच्या घरी जाऊन त्यांना गळ घालणं, विनंती करणं, इथपर्यंतची नम्रता ज्या एकनाथ शिंदेनी दाखवली होती आणि त्याला राज ठाकरेंनी प्रतिसाद दिलेला होता, त्या घटनेची पुनरावृत्ती होते का असा प्रश्न माझ्या डोक्यात आला. आणि म्हणून हा सगळा इतिहास सांगत मी हा व्हिडिओ केला. तर मग त्याचा त्यावेळचा अर्थ महापौर पद तिकडचं किंवा इकडचं मिळवणं होतं. पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे किंवा कार्याध्यक्ष होते किंवा पक्षप्रमुख होते, पण महत्वाची बाब ही राजकारणातील लवचिकता असते, ती उद्धव ठाकरे दाखवू शकले नव्हते. आपल्या पक्षाचा ठाण्यात महापौर व्हावा म्हणून ती लवचिकता त्या काळात आपल्या हाती फार मर्यादित अधिकार असताना एकनाथ शिंदेंनी दाखवलं. आणि आज उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे त्याच प्रकारची लवचिकता दाखवायला निघाले असतील तर त्यामागे राजकारण नक्की आहे. आणि मग ते राजकारण काय आहे याचा शोध मी सुद्धा घेतोय.
आणि म्हणून मला परत एकदा वाटतं की शिवतीर्थवर स्नेहभोजन आणि गप्पा टप्पा करायला गेलेले एकनाथ शिंदे हे लवकरच होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांच्या तयारीसाठी गेले होते की काय, माझ्या डोक्यात अजूनही चित्र स्पष्ट नाहीये. पण मला एका बाजूला खात्री वाटते की येऊ घातलेल्या मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे वगैरे ज्या काही 25-30 महापालिका आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये काहीतरी गुफ्तगू झालेलं आहे. आणि गोष्ट उघड आहे मित्रांनो, महायुतीला विधानसभेमध्ये इतकं दैदिप्यमान यश मिळवलंय की आगामी येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका वगैरे निवडणुकांमध्ये युतीला एकमेकांना सामावून घेत आपल्या कार्यकर्त्यांना तिकीट देणं, उमेदवारी देणं, जागा वाटप करणं अवघड आहे. युती म्हणून सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून निवडणं अवघड आहे. अशा वेळेला जर महायुतीतलेच काही पक्ष म्हणजे अजितदादांचा राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेचा शिवसेना आणि फडणवीसांचा भाजप यापैकी तीन पैकी दोन दोन पक्ष वेगवेगळ्या ठिकाणी एकत्रित येऊन महापालिकेच्या निवडणुका लढवतील आणि एकमेकांविरुद्ध सुद्धा लढवतील. 2017ची महापालिका निवडणूक राज्य सरकारमध्ये एकत्र बसलेले शिवसेना आणि भाजप यांनी एकमेकाच्या विरुद्ध लढवलेली होती. त्याचीच पुनरावृत्ती लवकरच होणाऱ्या पालिका निवडणुकीत झाली तर मला नवल वाटत नाही. आणि जो भाजप आज महापालिकेवर, मुंबई महापालिकेवर आपला झेंडा फडकवण्याच्या प्रयत्नात आहे, अशा वेळेला एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन किती मजल मारू शकेल जागा वाटपामध्ये याच्या मर्यादा आहे. आणि यामुळे मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजपपेक्षा दुर्बळ आहे ही वस्तुस्थिती आहे. पण एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र आले तर भाजप आणि शिंदे राज ठाकरे यांच्यातली लढत ही तुल्यबळ होऊ शकते आणि बघता बघता त्यांच्या समोर उद्धव ठाकरे यांची उबाठा शिवसेना दुर्बळ होऊन जाऊ शकते. काँग्रेस आणि शरद पवार गटाला तर मुंबईत विचारूच नका. पण त्याच्या बदल्यात मुंबईमध्ये जसा फायदा एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांना एकत्र येऊन मिळतो, राज ठाकरेंना आपल्या पक्षाची पाळंमुळं परत रुजवता येतात, तसंच ठाण्यामध्ये भाजपला बाजूला ठेवून राज ठाकरेंबरोबर महापालिका जिंकायचा प्रयत्न केला तर तिथेही ते यशस्वी होऊ शकतात. आणि असं काहीतरी गणित चाललंय, जुळवाजुळव चालली आहे, त्यासाठी हे स्नेहभोजन होतं अशी माझ्या मनातली शंका आहे. खरं खोटं पुढल्या काळात जे पडदे उघडतील उलगडतील त्यातून कळेल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.